शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या थाटेवाडगावच्या चैतन्यभूमीमध्ये चैतन्य कानिफनाथाच्या देवस्थानाच्या या प्रांगणात गेले 11 दिवसापासनं सकल वंजारी समाजाच्या वतीने परमेश्वर केदार, युवराज जवरे, डॉक्टर अभिजित गीते हे सकल वंजारी समाजाच्या वतीने आमरण उपोषण करत आहेत. तारखेला या ठिकाणी सकल वंजारी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी शासन व प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने बोधेगावच्या लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब चौकामध्ये 7 ऑक्टोबरला रास्ता रोको करण्यात आला. सुमारे 2.5 तास रास्ता रोको करण्यात आला. त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आले, त्यांनी आश्वासन दिलं. तुर्तास हे मोर्चा जो चालू होता तो थांबवण्यात आला. त्यानंतर 10 तारखेला, 10 ऑक्टोबर 2025ला म्हणजे काल थाटेवाडगावच्या पाझर तलावामध्ये महिला व पुरुष या सर्वांकडनं जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. त्या ठिकाणी शेवगावचे PI असतील, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब असतील, यांनी आश्वासन दिलं. परंतु हे जे काही आमरण उपोषण चालू आहे वंजारी समाजाच्या न्याय हक्कासाठी, हैदराबाद गॅझेटनुसार सकल वंजारी समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे, वंजारी समाजासाठी एक स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे, या ज्या काही मागण्या आहेत या मागण्याकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आमरण उपोषण चालू आहे. परंतु अद्याप खासदार निलेश लंके साहेब सोडले तर या ठिकाणी ना या तालुक्याचे आमदार आले, ना या जिल्ह्याचे पालकमंत्री या आमरण उपोषणकर्त्याला भेटायला आले, ना या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी या आमरण उपोषणकर्त्याला भेटायला आले. दुर्दैव म्हणावे लागेल. मीडियामध्ये सर्वत्र चर्चा असताना, वृत्तपत्रात या ठिकाणी बातम्या छापून आल्या असताना देखील या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील अद्याप या युवकांना भेटण्यासाठी आलेले नाहीत. त्यामुळे संपूर्ण वंजारी समाज हा त्यांच्यावरती पूर्णतः नाराज आहे. आणि म्हणून मी या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की वेळात वेळ काढून, कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये पूरस्थितीचं या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालं शेतकऱ्यांचं, त्या ठिकाणी पंचनामे चालू असतील किंवा वेगवेगळ्या गावांना तुम्ही भेट देत असाल, परंतु त्याचाच हा एक भाग आहे. या ठिकाणी पाथर्डी शेवगावमध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाज या ठिकाणी उपलब्ध आहे आणि म्हणून आपल्या मतदारसंघात हा समाज येत असल्यामुळे पुढील भविष्यात देखील निवडणूक आहेत आणि म्हणून आपण या उपोषणकर्त्याची भेट घेऊन त्यांची चौकशी करावी. खासदार निलेश लंके साहेब 8 दिवसानंतर आले, पण येऊन गेले, त्यांची जवळून चौकशी केली, आरोग्याच्या संदर्भात चौकशी केली, डॉक्टरांना फोन लावले, PIला फोन लावले, अधिकारी यंत्रणा जी होती सर्व प्रशासन यंत्रणा त्यांनी सज्ज केली, टाईट केली. तशाच पद्धतीने पालकमंत्री या ठिकाणी आले, व्हिजिट दिली, भेट दिली, तर निश्चितपणाने या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्याचप्रमाणे समाज जो आहे त्यांचं स्वागत करेल. आमदार मोनिकाताई राजळे यांनी देखील आतापर्यंत भेट दिलेली नाही, त्या देखील आल्या तर त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. परंतु सर्व समाजाला प्रश्न पडलेला आहे की आमदार मॅडमने आतापर्यंत अद्याप या तरुणांना, या युवकांना भेट का दिली नाही? त्याच्या पाठीमागचं काही जे काही गूढ कारण आहे ते काही समजलेलं नाही. आणि मग त्यामुळे आपण एवढ्या मताधिक्याने या ताईंना निवडून दिलं. पंकजाताईची सभा झाली पाथर्डीला आणि सर्व समाजाने एकट्ठा मतदान या ताईच्या पाठीमागे उभं केलं आणि ताईला आमदार केलं, तिसऱ्यांदा आमदार केलं. परंतु ताईले हे विसरले का, हाही प्रश्न या समाजाला पडला आहे. म्हणून आमदार मोनिकाताई असतील, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी देखील या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन त्यांना भेट द्यावी. मी या निमित्ताने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील सूचना करेल की सकल वंजारी समाजासाठी एक स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं ही जी मागणी आहे, कारण बाकीच्या समाजासाठी स्वतंत्र महामंडळ आहे, त्या माध्यमातून त्या समाजाला फायदा होतो. परंतु या ठिकाणी वंजारी समाजाने ऊसच किती दिवस सोडायचा आणि यांचे मुलं बाळं घेऊन ते ऊसाच्या पात्रात किती दिवस ठेवायचे, त्यांच्यासाठी सुद्धा काही स्वतंत्र योजना आखल्या गेल्या पाहिजेत. कारण महाराष्ट्रामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणात आहे, याचंही आपण या ठिकाणी भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छिल की वंजारी समाजाचं जे काही सकल वंजारी समाजाच्या वतीने थाटे वाडगाव या ठिकाणी जे काही उपोषण चालू आहे, या उपोषणकर्त्याला तुमच्या व तुमच्या सरकारमधील शिष्टमंडळ एखादी कमिटी नेमून या ठिकाणी या उपोषणकर्त्यांची भेट घ्यावी, त्यांची चौकशी व्हावी, त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या विचारात घ्याव्यात आणि त्यानुसार पुढील कार्यवाही सुरू करावी, कारण याला खूप विलंब होत आहे. गेले 2 दिवसापूर्वी कोनसी या गावातील एक युवक याच आरक्षणाच्या लढ्यात कार्यरत होता, त्याने स्वतःच्या घरीच गळफास घेऊन आत्महत्या केली. म्हणजेच या आरक्षणासाठी महाराष्ट्रातील पहिला बळी तो गेलेला आहे. या ठिकाणी अनेक लोकांची या ठिकाणची अशा पद्धतीची मानसिकता निर्माण व्हायला लागलेली आहे आणि म्हणून या समाजाला, या समाजातील लोकांना आधार देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करेल की तुम्ही थोडंसं या थाटे वाडगावच्या संदर्भात थोडंसं लक्ष द्यावं, ही मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करेल आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.